नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या घडीची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकताच मंत्रिमंडळ विस्तार पार पडला आणि सगळ्या पक्षातील नेत्यांची नाराजी समोर आली. एकनाथ शिंदे यांना काल पहिला धक्का बसल्यानंतर आज पुन्हा दुसरा मोठा धक्का बसला आहे. काल एका आमदाराने आपल्या पक्षातील मोठ्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता माजी मंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी गुवाहाटीत त्यांच्यासोबत गेलेले आमदार त्यांना सोडून जातात की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकं प्रकरण काय सविस्तर बघूया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर सविस्तर बातमी जाणून घेऊया. राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे मोठे नेते तानाजी सावंत भूम परंडा वाशीचे मतदारसंघाचे आमदार दुसऱ्या वेळी जिंकले, परंतु त्यांना मंत्रिपदाची आशा होती. एकनाथ शिंदे यांनी भरसभेत येथे यांना मंत्री करणार असा शब्द दिला होता. मात्र काल त्यांना फोन आला नाही आणि मंत्रिपद सुद्धा मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज झाले आहेत. नागपूरला अधिवेशन चालू असताना सुद्धा थेट आपली बॅग पॅक करून त्यांच्या तालुक्यात आले. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांनाही नाराजी प्रचंड मोठ्या प्रमाणात धाराशिव जिल्ह्यामध्ये जड जाणार असं दिसत आहे. कारण तानाजी सावंत यांना मंत्रिपदाची आस होती. उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते तरीसुद्धा त्यांना मंत्रिपद होतं, परंतु आता त्यानंतर मंत्रिपद दिलं नसल्यामुळे गुवाहाटीसाठी मीच शंभर वेळा बैठका घेतल्या फडणवीसांसोबत, एकनाथ शिंदेसोबत असा त्यांनी गौप्यस्फोट केला होता. त्यामुळे ते गुवाहाटीला सुद्धा शिंदे यांच्यासोबत होते, परंतु आता सत्ता येऊन सुद्धा त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे ते प्रचंड असे नाराज आहेत व जिल्ह्यात एक सुद्धा मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे जिल्हा हा मागास राहील अशी कार्यकर्त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. तसेच अनेक नेत्यांचे जिल्ह्यातील समर्थकांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. तानाजी सावंत हे विकास रत्न आहेत आणि त्यांना डावलून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी आणि एकनाथ शिंदे यांनी नाराजी ओढून घेतल्याचं दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तानाजी सावंत यांना मंत्रिपद न देता आता भाजप राणा जगजितसिंह यांना सुद्धा काही दिवसांनी मंत्रिपद देणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते नाराज आहेतच व हिवाळी अधिवेशन नागपूरमधून त्यांनी काढता पाय घेतला. त्यामुळे आता ते तालुक्यात आणि त्यांच्या निवासस्थानी पुण्यात आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन कोणती भूमिका जाहीर करणार, यापुढे ते धक्का देतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत काही वेगळी भूमिका घेतील का? आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.